गॅट किंवा GATT म्हणजे General Agreement on Tarrifs and Trade. GATT म्हणजे जकाती आणि व्यापार यासंबंधीचा सर्वसामान्य करार होय. गॅटची स्थापना जिनेवा, स्वित्झर्लंड येथे 1948 साली झाली. जिनेवा परिषदेत 23 राष्ट्रांनी प्रथम गॅटला संमती दिली. 1947च्या हवाना येथील परिषदेत गॅटच्या स्थापनेची बीजे रोवण्यात आली होती. याला हवाना चार्टर 1947 म्हणतात. गॅटची अंमलबजावणी 9 जुलै 1948 सुरू झाली. भारत हा गॅटच्या स्थापनेपासून संस्थापक सदस्य आहे. गॅटचा उद्देश हा आंतरराष्ट्रीय व्यापारातील अनिष्ट प्रथा दूर करून त्यास सकारात्मक चालना देणे. गॅटमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापारविषयक एकूण आठ करार झाले आहेत. सप्टेंबर 1986मध्ये उरुग्वेमधील पुंटाडेलेस्टा येथे गॅट संबंधी चर्चेची आठवी परिषद संपन्न झाली.
हे आहे GK Marathi YouTube channel.
At GK Marathi. GK.
या आठव्या परिषदेत व्यापाराशी संबंधित बौद्धिक संपदा म्हणजे TRIPS किंवा ट्रिप्स तसेच व्यापाराशी संबंधित गुंतवणूक उपाय म्हणजे TRIMS किंवा ट्रिम्स या बाबींविषयी चर्चा झाली. 1991मध्ये गॅटचे तत्कालीन सरसंचालक आर्थर डंकेल यांनी जकात व व्यापारासंबंधी मांडलेला प्रस्ताव डंकेल प्रस्ताव म्हणून ओळखला जातो. 15 डिसेंबर 1993 रोजी बहुतांश राष्ट्रांनी डंकेल प्रस्तावास मान्यता दिल्याने त्याचे अंतिम कायद्यात रूपांतर झाले. 15 एप्रिल 1994 रोजी भारताने मोरोक्को येथे डंकेल प्रस्तावावर सही केली.